maroon कलरच्या साडीवरती कोणत्या रंगाचे Contrast Blouse चांगले दिसतात हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. आता मी सिरीजच करते ज्यामध्ये वेगवेगळ्या रंगांच्या साड्यांवरती कोणत्या रंगाचे Contrast Blouse चांगले दिसतात हे मी तुम्हाला त्या सिरीजमध्ये सांगते आणि तुम्ही सुद्धा बरेचसे मला रंगांचे सजेशन देत असतात आणि त्यानुसारच मी नवनवीन व्हिडिओ या सिरीजमध्ये घेऊन येते. त्यामुळे आजचा रंग आहे मरून. सो मरून रंगावरती छान दिसणारा पहिला जो रंग आहे तो आहे बेज कलर किंवा क्रीम कलर. क्रीम कलर किंवा बेज कलर हा मरून कलरवरती खूप छान दिसतो आणि हे जे कॉम्बिनेशन आहे ते सुद्धा खूपच सुंदर दिसतं. तुम्ही बघत असाल बरेच लोक फॉर्मल जेव्हा घालतात तेव्हा सुद्धा फॉर्मल शर्टवरती बेज कलरची किंवा क्रीम कलरची ट्राउझर घालतात. तसंच साड्यांच्या बाबतीत सुद्धा आहे. मरून कलरच्या साडीवरती जर तुम्ही बेज कलरचा किंवा क्रीम कलरचा ब्लाऊज घालताय तर तो खूप सुंदर दिसेल. त्यामुळे हे कॉम्बिनेशन तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. दुसरं जे कॉम्बिनेशन आहे ते आहे ग्रे किंवा सिल्वर कलरचा ब्लाऊज. आता हे कॉम्बिनेशन तुम्हाला थोडंसं वेगळं वाटेल पण ते दिसताना खूप सुंदर दिसतं. त्यामुळे मरून कलरच्या साडीवरती ग्रे किंवा सिल्वर कलरचा ब्लाऊज तुम्ही नक्की स्टाईल करू शकता. मरून कलरची एखादी पार्टीवेअर साडी जर तुम्ही नेसताय तर त्यावरती सुद्धा सिल्वर कलरचा ब्लाऊज खूप छान दिसतो. पण सिल्वरमध्ये डार्क सिल्वर म्हणजे तो जो थोडासा ब्लॅक दिसतो, जो डार्क असतो तो सिल्वर जास्त मरून कलरवरती चांगला दिसतो. लाईट सिल्वर जो आहे, अगदी चांदीचा जो रंग आहे तो मरून कलरवरती चांगला नाही दिसणार. त्यामुळे सिल्वरचा योग्य शेड निवडणं सुद्धा गरजेचं आहे. तिसरा जो कलर आहे तो आहे ग्रीन कलर आणि हे कॉम्बिनेशन आपल्या सर्वांनाच माहिती आहे. ग्रीन कलर आणि मरून कलरचं जे कॉम्बिनेशन आहे that never goes wrong, हे नेहमी छानच दिसतं. आणि तुम्ही जर काठपदराची साडी नेसताय, मस्त पारंपरिक साडी नेसताय तर त्यावरती तर ग्रीन कलर सुंदरच दिसतो. त्यामुळे हे कॉम्बिनेशन सुद्धा तुम्ही नक्की ट्राय करू शकता. पुढचं जे कॉम्बिनेशन आहे ते एकदम उठून दिसणारं आहे, ते म्हणजे मरून कलरची साडी आणि येल्लो कलरचा म्हणजेच पिवळ्या रंगाचा ब्लाऊज. पिवळा रंग आणि मरून रंग हे जे कॉम्बिनेशन आहे ते खूप छान दिसतं आणि एकदम पॉप होणारं किंवा उठून दिसणारं हे कॉम्बिनेशन आहे. त्यामुळे चार माणसात तुम्हाला छान उठून दिसायचं असेल आणि तुमच्या आउटफिटने किंवा तुमच्या साडीने लक्ष वेधून घ्यावं असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही हे जे कॉम्बिनेशन आहे ते नक्कीच ट्राय करू शकता. पुढचं जे कॉम्बिनेशन आहे ते थोडंसं वेगळं आहे पण दिसताना ते खूप छान दिसतं, ते म्हणजे मरून कलर आणि पिंक कलर. मरून आणि पिंक कलर हे असे दोन कलर आहेत ना जे एकसाथ जेव्हा ब्लेंड होतात तेव्हा तो जो लुक आहे तो खूप वेगळा सुद्धा दिसतो आणि खूप ऑफकोर्स सुंदर सुद्धा दिसतो. त्यामुळे साड्यांमध्ये तर हे कॉम्बिनेशन तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. तुम्ही पार्टीवेअर साडी जर नेसत असाल, सिक्वेनची साडी नेसत असाल तर त्यावरती सुद्धा तुम्ही पिंक कलरचा ब्लाऊज स्टाईल करून बघू शकता किंवा पारंपरिक साडीवरती सुद्धा तुम्ही पिंक कलरचा ब्लाऊज नक्कीच स्टाईल करू शकता. हे जे कॉम्बिनेशन आहे ते युनिक जरी असलं तरी वेगळं दिसतं. त्यामुळे तुम्हाला जर हटके लुक करायचं असेल तर हे कॉम्बिनेशन तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. पुढचं जे कॉम्बिनेशन आहे ते आहे गोल्डन कलरचा ब्लाऊज किंवा मग ब्लॅक कलरचा ब्लाऊज आणि maroon saree.
आता हे जे रंग आहेत ते मी एकसाथ का निवडले, कारण की दोन्ही रंग जे आहेत ते कॉमन आहेत आणि हे असे रंग आहेत जे ऑलमोस्ट सगळ्या साड्यांवरती छान दिसतात आणि ऑफकोर्स मरून कलरवरती सुद्धा सुंदर आणि उठूनच दिसतात. त्यामुळे मरून रंगाच्या साडीवरती तुम्ही काळ्या रंगाचा ब्लाऊज सुद्धा स्टाईल करू शकता किंवा गोल्डन रंगाचा सुद्धा ब्लाऊज स्टाईल करू शकता. ते कधीही ऑफ किंवा खराब वाटणार नाही आणि ते छानच दिसेल. अशा पद्धतीने मरून रंगाच्या साडीवरती कोणत्या रंगाचे Contrast Blouse चांगले दिसतात हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत Lokmat Sakhi फॅमिलीचा भाग होण्यासाठी Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. मरून रंगावरती अजून कोणत्या रंगाचे ब्लाऊज छान दिसतात हे असं तुम्हाला वाटतं हे सुद्धा मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.